मुर्दाबाद,
शहर अध्यक्ष मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
शहर अध्यक्ष मुर्दाबाद.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नाशिकमधील निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांना तिकीट नाकारल्यानं इच्छुकांकडून थेट काँग्रेस कार्यालयाला टाळे ठोकण्यात आलं. नाशिकच्या महात्मा गांधी रोड परिसरात नाराज असलेल्या आणि डावललेल्या इच्छुक उमेदवारांकडून काँग्रेस कार्यालयाला टाळे ठोकत निषेध व्यक्त करण्यात आला. काँग्रेस खासदार आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष यांच्यावर कार्यकर्त्यांनी नाराजीचा सूर व्यक्त केला. करोडो रुपये खर्च करण्याची तयारी नसल्यानं तिकीट नाकारल्याचा आरोपही इच्छुक उमेदवारांनी केला.
नाशिक महानगरपालिका ही जी निवडणूक आहे, नगरपालिका निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि कार्यकर्ते नगरसेवक व्हावं म्हणून, आपल्याला काहीतरी प्रतिष्ठेचं पद मिळावं म्हणून हा कार्यकर्ता काम करत असतो आणि नाशिक नगरपालिकेची निवडणूक ही कार्यकर्त्याची निवडणूक असते. पण काँग्रेस पक्षाने कुठल्याही कार्यकर्त्याला तिकीट न देता जे बाहेरून आयात आलेले उमेदवार, धनधनाढ्य, श्रीमंत, करोडपती उमेदवार शोधून त्यांना उमेदवारी देऊन जे काँग्रेसचे मूळ कार्यकर्ते जे वर्षानुवर्ष काम करता त्यांच्यावर अनेक केसेस दाखल झालेले आहे. अनेक कार्यकर्ते गेल्या अनेक वर्षापासून पक्षाचे एक निष्ठेने काम करते, अशा कार्यकर्त्यांना डावलले गेलेले. या ठिकाणी हनीफ बशीर असेल, आमचे SC डिपार्टमेंटचे जे शहर अध्यक्ष रामकिशन चव्हाण, अनुसूचित जातीचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर काळे, आमचे सातपूर ब्लॉक अध्यक्ष, इथं प्रचंड जे कार्यकर्ते जे आता आमची अशी भूमिका आहे की काँग्रेस पक्षाने आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय केलेला आहे, कार्यकर्त्यांना डावलण्यात आलेले आहे. ज्या लोकांचा पक्षाशी काडी मात्र संबंध नाही अशा पक्षाने उमेदवार दिलेले. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक 14 मध्ये जे लोक
पुढे आता राजीनामा देणार आहात?
नाही, आम्ही आता आम्ही सगळे लोक तीव्र नाराजी काँग्रेसमध्ये पसरलेली आहे. कार्यकर्ते सगळे नाराज झालेले आहे. कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊ आणि आमची दिशा आम्ही पुढील ठरवू आम्ही.
30 साल से आज हम कांग्रेस का काम कर रहे हैं. हमारी शोभा ताई को हमने जिताने के वास्ते मेरे अध्यक्ष जब आए थे तो मैंने खुद ने मेरे खिस्से से 60,000 रुपए खर्चा करा था. तो मैंने क्या वो ऐसा बोला क्या शोभा ताई को क्या मैंने 60,000 रुपए खर्चा करा? पैसे की मांग शोभा ताई ने करी कि तुम्हारे पास कितने पैसे, कम से कम 1 करोड़ रुपए लगेंगे. 1 करोड़ रुपए में बोला काय को लगेंगे? मेरे पास कार्यकर्ता है, मैं दूसरी तीसरी इलेक्शन लड़ रहा हूँ, जबकि मैं पहले इलेक्शन में सिर्फ 100 वोटों से गिरेला है. दूसरे इलेक्शन में हमारे पास से कांग्रेस की समीना मेमन भाग गई थी मेरे साथ गठ बना के. जब भी मेरे साथ अन्याय किया गया, अभी भी अन्याय किया गया. ये सब ये चाहते हैं क्या माइनॉरिटी यहाँ से चले जाने को मांगता. ये जो है, ये पूरे ये जो है यहाँ के हमारे कांग्रेस के जितने भी है शहर अध्यक्ष, फादर बॉडी के जितने भी लोग हैं, हमारी शोभा ताई ने भी बहुत बड़ी गलती करी. डायरेक्ट मेरे को बोलती है कि आप मत भरो, आपके पास पैसे नहीं. तो मैं जब मैंने बोला कि मैंने अभी फ्लैट बिकाया, फ्लैट बिकाया मेरे का 25 लाख रुपए है, तो भी मेरे को बोलते कि कम से कम 1 करोड़ रुपए लगेंगे।
यापुढे पक्षासाठी आणि उमेदवारांसाठी कुठलेही काम करणार नसल्याचं काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.